श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण pithori amavasya कधी आहे आणि त्या दिवशीची पूजा व्रत कसं करायचं याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला pithori amavasya म्हणतात. या अमावस्ये दिवशी श्रावण महिन्याची सांगता होते आणि ही दर्श पिठोरी अमावस्या यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये बावीस ऑगस्टला शुक्रवारी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. ती तेवीस ऑगस्टला शनिवारी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपणार आहे. दोन दिवस आहे, दोन्ही दिवस तुम्ही पूजा करू शकता. शक्यतो तुम्ही बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायची आहे पूजा, पण तुम्हाला काही कारणानं नाही शक्य झालं तर शनिवारी केली तरी हरकत नाही. सकाळी अकरा पस्तीसपर्यंत अमावस्या आहे, तोपर्यंत तुम्ही करू शकता. त्या टायमिंगमध्ये देखील तुम्हाला नाही शक्य झालं बाराच्यात करणं तर तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता, पण शक्यतो अमावस्येच्या काळामध्ये केलेलं चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही बावीस तारखेला करा, नाहीतर सकाळी शनिवारी सकाळी लवकर करा. आता या दिवशी आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं जा म्हणून पूजा करण्याची प्रथा आहे. आता अमावस्ये दिवशी ज्या काही तुम्ही विधी करत असता, जे काही सेवा करत असता त्या करायच्या आहेत. म्हणजे सकाळी शुचिर्भूत होऊन देवपूजा वगैरे करायची आहे, सूर्याला अर्घ द्यायचा आहे, पितरांची पूजा करायची, पिंडदान करायचं आहे म्हणजे थोडक्यात. आणि त्यानंतर दानधर्म तुम्हाला शक्य असेल तर ते करायचं आहे. आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी चौसष्ट देवींची पूजा केली जाते. मुलांच्या सुखसमृद्धीसाठी ही पूजा करायची आहे. असं म्हणतात की पिठोरी अमावस्येचं व्रत केलं तर आपली मुलं शौर्यवान आणि बुद्धिमान बनतात, त्यांना चांगलं आरोग्य प्राप्त होतं. त्यामुळे चौसष्ट योगिनींची या दिवशी pithori amavasya दिवशी तुम्ही पूजा करायची आहे. तुम्हाला गुगलवरती चौसष्ट योगिनींची फोटो मिळेल, त्याची प्रिंट काढून आणून त्याची तुम्ही पूजा करायची आहे. नाहीतर कागदावरती चित्र तुम्हाला जर जमत असेल काढायला तर ते काढून तुम्ही त्याची पूजा करायची आहे. नाहीतर तुम्ही प्रिंट काढून आणून लॅमिनेट करून ठेवलं तर ते तुम्हाला प्रत्येक वर्षी वापरता येईल. अशा पद्धतीने तुम्ही ते एक फोटो तयार करायचा आहे, चौसष्ट योगिनींचा पाटावरती ठेवायचा आहे. त्यानंतर त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर ह्या फोटोला चौसष्ट योगिनींची जी काही फोटो आहे त्या प्रतिमेला आपण दिव्यानं ओवाळायचं आहे आणि त्याच दिव्यानं आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे. त्यामुळे त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होतं असं म्हटलं गेलं आहे. त्यांच्या पाठीमागे जे काही त्रास असतील ते देखील दूर होतात. नंतर या दिवशी भाताची खीर हा नैवेद्य केला जातो. तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही पिठाचे कुठलेही पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य दाखवू शकता. वंशवृद्धीसाठी देखील हा दिवस महत्त्वाचा आहे. या दिवशी पूजा केली जाते. मातृदिन म्हणून देखील हा साजरा केला जातो. अशी छोटीशी आणि आटोपशीर अशी तुम्ही या दिवशी पूजा करायची आहे. मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या शाळेतील प्रगतीसाठी या दिवशी तुम्ही चौसष्ट योगिनींची पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ.